बेल्हे येथील बैलगाडा शर्यतींना सुरुवात. पहिल्या दिवशी 200 बैलगाडे धावणार. आज सकाळी आळेफाटा police स्टेशनचे police निरीक्षक सन्माननीय सतीशजी होडगर साहेब यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून बैलगाडा घाटाचे उद्घाटन करण्यात आले. तत्पूर्वी श्री होडगर साहेब यांना वाद्याच्या गजरामध्ये बैलगाडा घाटात आणण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीने फेटा बांधून त्याचा सन्मानही करण्यात आला. त्यांच्या समवेत हेड कॉन्स्टेबल विकास गोसावी साहेब, संदेश निगोट साहेब उपस्थित होते. या 3 दिवसीय यात्रेचे घड्याळ मास्टर म्हणून संतोष खोकराळे हिवरे, डिजिटल घड्याळवाले सागर साळुंके, तर निशान बहादर म्हणून सुनील शिरतर बेल्हे व पोपट पानसरे पारगाव हे काम पाहणार असून अलाउन्सर म्हणून शिवाजीदादा चव्हाण पारगाव, सुभाष लांडगे वडगाव कांदळी, तेजस बांगर खडकी पिंपळगाव, बंटी डोके खोडद, बबनराव मेंगडे मेंगडेवाडी, लक्ष्मण बांगर पिंपळगाव खडकी, साहेबराव आढळराव लांडेवाडी, बाळासाहेब टेमगिरे थोरांदळे हे अलाउन्सर म्हणून 3 दिवस काम पाहणार आहेत. 3 दिवस चालणाऱ्या बैलगाडा शर्यत बेल्ह्यामध्ये रंगणार असून या बैलगाडा शर्यतींना पंचायत समिती जुन्नरचे माजी उपसभापती शिवाजीराव चव्हाण, आळेफाटा police स्टेशनचे police निरीक्षक सतीश होडगर यांनी यात्रेकरूंना बैलगाडा शर्यतीच्या शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
हा गोसावी साहेब पिंटू या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचा सन्मान होतोय. सन्मान्य धोंडीभाऊ शेठ पिंगट.
सूर्य येणार नाही फोटो.
चला वाजंत्री मंडळी, चला पुढं. वाजंत्री मंडळी पुढे चला. चला चला वाजंत्री चला आता. स्वप्नील साहेबांना इकडे ना, साहेबांना मंचावर, साहेबांना मंचावर. साहेबांना थांबा.